आजचा अभंग आहे, नाही साजत हो मोठा मज अलंकार खोटा, असे तुमचा रजरेण संतापायी वाहन, नाही स्वरूपी ओळखी भक्तिभाव करी देखी, नाही शून्याकारी क्षर ओळखी अक्षरी, नाही विवेक या ठाई आत्मा अनात्म काही, काही नव्हे तुका पाया पडणे हे ऐका. याचा अर्थ आहे, हरिभक्तांनो, मला हा खोटा स्तुतीचा अलंकार शोभत नाही. माझी तशी योग्यता नाही. मी केवळ तुमच्या पायाचा एक धुलीकण आहे, संतांच्या पायातील वाहन आहे. मी श्रीकृष्णाचा सेवक आहे याचा मला अनुभव नाही, पण दुसऱ्यांचा भक्तिभाव पाहून मी त्यांची नक्कल करतो. मला श्रीकृष्ण भक्तीचे शून्य ज्ञान आहे. क्षर अक्षर कशाला म्हणतात तेही कळत नाही. आत्मा अनात्मा याचे विवेक ज्ञानही मला नाही. तुकाराम महाराज म्हणतात, माझ्या ठिकाणी हरिभक्तीचा कोणताही अधिकार नाही, पण एक ऐका, तुमच्या चरणांचा आश्रय घ्यावा एवढे कळते. या अभंगात तुकाराम महाराज आपली नम्र भावना प्रगट करीत आहेत आणि इतरांना हरिभक्तीमध्ये प्रगती करण्यासाठी कशी मानसिक भावना असावी याचे मार्गदर्शन करीत आहेत. हरिभक्तीमध्ये जर आपल्याला प्रामाणिकपणे प्रगती करावयाची असेल आणि श्रीकृष्णांची अहैतुकी कृपा प्राप्त करावयाची असेल तर त्यांना शरण गेलेल्या म्हणजे हरिभक्त परायण अशा संतांच्या चरणाचा आश्रय घेणे महत्त्वाचे आहे. कारण त्यांच्या भक्तीच्या प्रभावाने आपल्या हृदयातही हरिभक्तीची भावना जागृत होऊ शकते. श्रीमद भागवतमध्ये सांगितले आहे, शुश्रूषो श्रद्धानस्य वासुदेव कथारुचिः स्यान् महत्सेवया विप्रहा पुण्यतीर्थ निषेवणात. अर्थात हे द्विजश्रेष्ठानो, दोषमुक्त झालेल्या भगवत भक्तांची श्रद्धेने काळजीपूर्वक सेवा केल्यानेच दिव्य सेवा संपन्न होत असते. अशा सेवेनेच भगवान वासुदेवांच्या लीलाकथांच्या श्रवणात रुची निर्माण होते. भगवंताच्या सेवकांची प्रामाणिकपणे सेवा केल्याने मनुष्याला त्यांच्या कृपेने अशा शुद्ध हरिभक्तांचे गुण प्राप्त होतात. जय हरी विठ्ठल.